हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो व्हिडिओ असणार आहे तो आहे 3 ते 4 दिवसांचा मिळून एकत्रित व्हिडिओ इथे मी बनवलेला आहे. तर चला, आमच्या तिकडे ना गावाला कुलदेवीची यात्रा सुरुवात झालेली आहे, सोबतच वामनभाऊ महाराजांची पुण्यतिथी पण आहे. तर आता हे निघालेले आहेत गावी जाण्यासाठी. खरं तर आम्हाला पण जायचं होतं, पण आता मुलांची एक्झाम सुरू होणार आहे 4-5 दिवसाने आणि त्यामुळे आम्हाला काय जाता नाही आलं. दरवेळेस असंच होतं, एक तर एक्झाम 4-5 दिवसावर आलेली असते किंवा मग एखादा दुसरा पेपर होण्याचा शिल्लक राहिलेला असतो, तर त्यामुळे आम्हाला कधीही असं देवदर्शनाला वगैरे नाही जाता येत. तर चला आता हे निघालेले आहेत. तर त्यानंतर आता इथून पुढचा जो व्हिडिओ आहे ना, तर तो आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीचा. तर सकाळी सकाळी राजवीर आता जाणार आहे शाळेमध्ये, तर त्याचे टिफिन वगैरे बनवण्याची मी तयारी करत आहे. टायमिंग जो आहे तो बरोबर 6 वाजलेले होते. इडली डोशाचं जे बॅटर असतं ना, तर ते होतं माझ्याकडे तयार करून ठेवलेलं. तर त्या दिवशी मी आप्पे वगैरे बनवले होते, तर म्हटलं आज डोसे बनवावे, पण तो बोलला की मम्मी डोसा वगैरे नको, त्याला बटाट्याची भाजी काय आज खायची नव्हती आणि नारळ पण नव्हता माझ्याकडे शिल्लक, तर नारळाची चटणी बनवली असती तर म्हटलं चला त्या दिवशी आप्पे बनवले होते, तर सेम बॅटर बनवून त्याचे आपण डोसे बनवूया. तर मी इथे काय केलं आहे, गाजर, कांदा, टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर ते सर्व काही टाकून मी चॉपरमध्ये चॉप करणार आहे. तर आता सध्याला गावठी टोमॅटो बाजारात आलेले आहेत, छान लागते याची चव खायला, पण यामधल्या ज्या बिया असतात ना कडवट असतात. तर मी टोमॅटो कापून घेतल्यानंतर तो धुवून काढला, म्हणजे त्यातल्या सर्व बिया निघून जातील. आणि त्यानंतर पाहता गाजर, कांदा आणि टोमॅटो सर्व मी चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेणार आहे. याचा एक फायदा असा आहे की आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं बारीक करून घेता येतं. तर तुम्हाला आवडत असतील त्या सर्व काही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात, पालक, मेथी, कोबी वगैरे, किंवा काही भाज्या अशा असतात जे लहान मुलं आवडीने खात नाहीत, त्या भाज्या पण तुम्ही बारीक चॉप करून कमी कमी क्वांटिटीमध्ये यामध्ये ॲड करू शकतात. तर सीजनेबल खूप साऱ्या भाज्या आता सध्याला अवेलेबल आहेत. तर मी जेवढं होत्या तेवढ्या भाज्या चॉप करून टाकल्यात. आता लाल मिरची पावडर वगैरे काहीही मी इथे ॲड करणार नाही, खूप साधे सिंपल डोसे बनवणार आहे.
त्यासाठी फक्त चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची बारीक केली होती मिक्सरला, तर ती ॲड केलेली आहे. बस, सोडा वगैरे काहीही टाकायची गरज नाही. 2 दिवस पीठ चांगलं आंबवलेलं आहे, त्यामुळे ते खूप छान बनणार आहे. तर पहा आता इथे मी तव्याला थोडंसं तेल वगैरे लावून घेतले आणि थोडंसं जाडसरच बॅटर ना या तव्यावरती आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. एक बाजू झाली की मग दुसऱ्या बाजूला पलटून पुन्हा 2 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. तर यासोबत तुम्हाला नारळाची चटणी किंवा बटाट्याची भाजी नसली तरीही चालेल, नुसतं असं खाल्लं तरी पण खूप छान लागतं, कारण यामध्ये आपण भाज्या वगैरे ॲड केल्या तर त्यामुळे. आणि पीठ ना 2 दिवस खूप छान आंबलेलं होतं, त्यामुळे याला चव पण खूप छान आलती. तर पहा आता मी बनवून घेतलं आहे. त्यानंतर थोडेसे काजू, अक्रोड आणि दूध त्याला दिलेलं होतं खाण्यासाठी, पण त्याने डोसा वगैरे काय खाल्ला नाही. तर मग 2 डोसे, थोडेसं डाळिंब त्याला टिफिनमध्ये मी पॅक करून दिलेलं आहे. तर त्याची तयारी वगैरे सर्व त्याने केलेली होती, तर त्याचं आवरलेलं आहे. तर सकाळी जास्त काही खाऊन जात नाही, 9:15 वाजता त्यांची रिसेस होते जेवणासाठी, तर तेव्हा तो जेवतो आणि मग 12:30पर्यंत घरी येतो, तर मग तोपर्यंत जर स्वयंपाक झालेलाच असतो, तर मग तेव्हा जेवतो. तर चला आता टायमिंग झालेला होता 6:45ही वाजून गेलेले आहेत आणि आता हल्ली ना 7 वाजल्यानंतर चांगलं उजेडायला सुरुवात होते. तर ही जी क्लिप आहे ना थोडीशी जुनी क्लिप आहे, इथे मी ॲड केली कारण त्या दिवशी मला काय रेकॉर्ड घ्यायचं म्हणजे लक्षात नव्हतं, तर जुनी एक क्लिप तो जात असतानाची मी इथे ॲड केलेली आहे. शाळा जवळ आहे तर मग ते 5 मिनटामध्ये पोहोचतात. तर चला तो गेल्यानंतर मग घरातील जे काही माझं डेलीचं काम असतं ना तर ते सर्व मी आवरून घेतलेलं आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवलेली आहे भेंडीची भाजी, एकदम साधी सिंपल बनवली, नुसती हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून, मसाले काय जास्त नाही टाकले. आणि यामध्ये आहे चपाती. तर आम्ही तिघंच जण आहोत आज जेवणासाठी, तर थोडासा स्वयंपाक बनवला आहे. बाकी किचन वगैरे सर्व आवरून घेतले, भांडी राहिली तर ती मी आल्यावर घासते. कपडे वगैरे सर्व काही धुवून झाले, फरशी पण पुसून काढली, घर सर्व आवरून घेतलेलं आहे. आणि आता मी निघालेले आहे माऊला ट्युशनमधून घेऊन येते. आणि यामध्ये घेतलेलं आहे पाणी. तिथं जवळच महादेवाचं मंदिर आहे, तर मग मी रोज महादेवाच्या मंदिरामध्ये जाते पाणी वगैरे चढवायला, पूजा वगैरे करते. तर चला मी आता तिला घेऊन येते, त्यानंतर तुम्हाला भेटते.
तर माऊला दिलेला आहे जेवायला भेंडीची भाजी, चपाती, थोडासा चिवडा आणि दही. तिला फार आवडतं. रोजच्या दुपारच्या जेवणामध्ये तिला दही आवडतं, तर मग मी देत असते. तर एखाद्या दिवशी असं पण होतं की दही शिल्लक नसतं, तर मग खाते तरी पण तशीच, पण तिला दही फार आवडतं, तर मग मी तिला डेली देते. त्यानंतर मग राजवीर पण आला होता, त्याचं पण जेवण वगैरे झालं आणि दुपारच्या वेळेत ना तो गेलेला होता ट्युशनला. आता आम्ही दोघीच होतो, तर मग तिला मी थोडीशी ड्रॉइंग वगैरे करून दिलेली, तिच्या जो बोर्ड आहे लिहिण्याचा त्यावरती फुलं वगैरे काढून दिलेली. तर ती तेच मी जसं काढले सेम तसंच पाहून काढण्याचा प्रयत्न करत होती. कधी कधी मी तिला 1 2 3 वगैरे लिहून देते, तर मग ती ते कॉपी करते. तर 1 2 3 तिचं झालेलं होतं लिहून. त्यानंतर मग मी तिला ना हे फुलं वगैरे काढून दिले, तर ती ते करत होती. आणि माझ्याकडे ना खूप साऱ्या साड्या आहेत ज्या पिको फॉल करायच्या बाकी आहेत. तर मग दुपारच्या वेळेत ना सध्याला मी आता हे काम करत आहे डेली. रोजचे मी एक एक किंवा दोन जसं मला जमेल तसे साडी फॉल बिडिंग वगैरे करते. तर मग ते सर्व आवरलं आणि त्यानंतर माऊ झोपली होती, तर अजून थोडासा वेळ शिल्लक होता. दुपारनंतर राजवीर पण काय आलेला नव्हता, तर वेळ खूप शिल्लक होता. असं तर हे असले की मग दुपारी जेवायला येतात घरी, तर तास दीड तास त्याच्यामध्ये निघून जातो. पण आता ते नाही, तर मग दुपारी तोच तास दीड तास का होईना, 2 तास का होईना शिल्लक राहतात. तर मग वेळ भरपूर शिल्लक होता, तर म्हटलं चला काहीतरी करूया. तर यावेळेस संक्रांतीला मी तिळाचे लाडू काय घरी बनवले नव्हते, विकतच आणले होते. तर म्हटलं आता आहेत आपल्याकडे भरपूर तीळ शिल्लक आहेत, सोबत शेंगदाणे आहेत, तर आपण छान असे तिळाचे लाडू बनवूया. तर त्यासाठी मी अंदाजेच थोडेफार शेंगदाणे भाजून घेतलेत आणि थोडेसे तीळ पण भाजून घेतलेत. तर गावाकडे तिळाला हावरी सांगतात, आमच्या तिकडे शक्यतो हावरीच सांगतात, तीळ वगैरे कुणी नाही बोलत, पण इकडे सिटीच्या ठिकाणी हावरीला सर्वजण तिळच सांगतात. तर मग आता तिळगुळ शेंगदाणा लाडूच बनवूया म्हटलं. तर पहा थोडेसे तीळ शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. जर तीळ भाजताना उडत असतील ना तर थोडेसे झाकण ठेवून ठेवून भाजायचे, म्हणजे ते उडत नाहीत. आणि एकदम कमी गॅसवर भाजायचे, म्हणजे खरपूस आणि खमंग भाजतात शेंगदाणे पण आणि तीळ पण. तर आता यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. जो चॉकलेटी कलरचा गूळ असतो ना तोच शक्यतो वापरतात, पण त्या दिवशी पुरणपोळी वगैरे बनवली तर आणि गुळवणी बनवलं संक्रांतीला, तर ते माझ्याकडला गूळ सर्व संपला होता. आणि हा जो व्हाईट कलरचा थोडासा बदामी गूळ तुम्हाला दिसत आहे ना, तर तो ह्यांनी आणला होता एका जणाच्या म्हणजे त्यांच्या मित्राच्या दुकानाचे ओपनिंग होती किराणा दुकानाची, तर तिथून मग त्यांना मी सांगितलं होतं की काहीतरी खरेदी करून घेऊन या गोड वस्तू. तर त्यांनी खजूर आणि गूळ घेतला होता विकत आणि साखर विकत घेतली होती. तर हा राजस्थानी गूळ आहे जो म्हणजे ते राजस्थानचे आहेत, तर राजस्थानी गूळ आहे. तर थोडासा साखरेप्रमाणे लागतो, पण माझ्याकडे दुसरा गूळ शिल्लक नव्हता, त्यामुळे मी आता हाच कापून आणि थोडासा फोडून घेतला आहे. तर चला शेंगदाणे आणि तीळ प्रत्येकी मी थोडं थोडंसं ना सेपरेट सेपरेट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर भरडून घेतलं. शेंगदाणे आणि तीळ सेपरेट सेपरेट बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसर, आणि त्यानंतर गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकत्र करायचं आणि पुन्हा मिक्सरला ना थोडं थोडंसं टाकून ना मिक्स करून घ्यायचं आहे, बारीक थोडंसं भरडून घ्यायचं. तर सर्व व्यवस्थित मी मिक्सरवरती ना बारीक करून घेतलं आहे. आणि इथे एका डब्यामध्ये माझ्याकडे तीळ आणि गूळ ह्याचं मिक्सचर अगोदरचं पण बनवलेलं शिल्लक होतं, काही दिवसापूर्वी मी बनवलं होतं, तर ते तसं शिल्लक होतं. तर म्हटलं आता यामध्ये मिक्स करून ना आपण लाडू बनवूया. तर यामध्ये चॉकलेटी कलरचा गूळ मिक्स केलेला आहे. तर दोन्हीही सारण मी छान असं मिक्स करून घेतलं. यामध्ये वेगळं आपल्याला असं काही तूप वगैरे टाकायची अजिबात गरज नाही, कारण ऑलरेडी तीळ आणि शेंगदाणे यामध्ये खूप तेल असतं. तर थोडंसं जरी तुम्हाला सुट्टं सुट्टं आणि सुक्कं हे सारण वाटलं असलं तरी पण जेव्हा आपण याचे लाडू बनवायला सुरुवात करतो ना, तर ते लाडू एकदम छान असे बांधले जातात. थोडीशी वेलची पावडर मी यामध्ये ॲड केली होती, जी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही. तर चला खूप सारे तिळगुळ शेंगदाणा लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर एक लाडू मी तुम्हाला इथे फोडून पण दाखवत आहे की पाहू शकतात छान असे बनलेले आहेत सर्व आपले तीळ शेंगदाणा लाडू. थंडीच्या दिवसामध्ये ना आवर्जून बनवून खायला हवेत, ज्याच्यामधून आपल्याला शरीराला उष्णता पण भेटते, तेल पण भेटतं आणि खूप आरोग्यासाठी फायदेशीर पण असतात. चला त्यानंतर आता हा जो दिवस आहे तो त्याच्या पुढचा दुसरा दिवस आहे. वार वगैरे काही मला जास्त लक्षामध्ये नाही येत. तर राजवीर सकाळी सकाळी शाळेमध्ये गेलेला होता आणि मी आता माऊची तयारी करणार आहे, पण त्या अगोदर थोडीशी भाजीची तयारी करून ठेवत होते. तर रात्री मी छोले भिजवून ठेवले होते, ज्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा बटाटा, 2 टोमॅटो आणि 2 कांदे टाकलेले आहेत. थोडंसं मीठ टाकलं आणि पाणी टाकून ना त्याला 3-4 शिट्ट्या होण्यासाठी लावून दिलेला आहे. आणि त्यानंतर इथे पाहू शकतात मी पूजा वगैरे सर्व काही आवरून घेतलं आहे. तर जेव्हा मी व्हिडिओ एडिट करत आहे किंवा त्याला व्हॉइस देत आहे तेव्हा मुलं घरीच होते आणि आता टायमिंग झालेला होता 4:45. तर दोघांची मस्ती चालू आहे. आज शुक्रवार होता जेव्हा मी हा व्हिडिओ एडिट करत होते, तर त्याला शाळेला सुट्टी होती राजवीरला, त्यामुळे तो पण घरीच आहे. तर राजवीर आणि माऊची मस्ती चालू आहे, त्यामुळे त्यांच्या ओरडण्याचा आवाज तुम्हाला येत असेल तर प्लीज इग्नोर करा. तर चला, पूजा वगैरे सर्व काही झालं. त्यानंतर माऊची तयारी केली, ती गेली होती ट्युशनला आणि कुकर पण बऱ्यापैकी थंड झालेला आहे. तर मग त्यातले टोमॅटो, कांदा मी काढून घेतले आणि टोमॅटोचे सालपट काढून टाकून द्यायचेत आणि बटाटा पण साईडला काढून घ्यायचा आहे. आता भाजी बनवणार आहे. तर कांदा टोमॅटोची मी पेस्ट करून घेतली आणि कुकरमध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, दालचिनीचा तुकडा, तमालपत्र हे टाकून ना छान अशी फोडणी करून घेतली. आणि त्यानंतर जी ते पेस्ट आपण तयार करून घेतली ना ती पण टाकून चांगली परतून घ्यायची. तर यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट सुरुवातीला टाकायची होती, तर मी थोडं टाकायला विसरले, त्यामुळे नंतर ॲड केलेली आहे. आणि ठरलेले सर्व बेसिक मसाले जे काही आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत ते सर्व मसाले टाकायचे. थोडासा छोले मसाला टाकायचा, त्यामुळे भाजीला छान चव येते. जर लसूण अद्रक कुटून टाकलं तर चांगलंच आहे, पण लसूण संपलेला होता त्यामुळे लसूण आणि अद्रकची पेस्ट ॲड केली. आता मसाले टाकल्यानंतर थोडंसं टाकायचं पाणी, म्हणजे मसाले जळणार नाहीत. आणि झाकण ठेवून 8 ते 10 मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत ना शिजवून घ्यायचं आहे. तर हा मसाला जेवढा तुम्ही जास्त शिजवता तेल सुटेपर्यंत तेवढी भाजी छान बनते, चवदार बनते. तर पाहू शकतात मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवला. त्यानंतर बटाट्याचे तुकडे करून घेतले होते, तो बटाटा आणि छोले ॲड केलेला आहे. पाणी गरजेनुसार ॲड करायचं, कितपत हवं आहे तेवढं. तर आता बस झाकण लावून मी एकच शिटी होण्यासाठी ठेवले आणि बाजूला मी फुलका चपात्या बनवून घेतलेले आहेत. तर सर्व स्वयंपाक बनवून तयार झाला आणि कुकर पण थंड झालेला होता, तर भाजी पण बनवून झालेली आहे तयार. या भाजीसोबत जर तुम्ही पुरी खाल्ली तर ती खूप छान लागते, पण मी चपातीच बनवलेली आहे, फुलका चपाती, ज्याला तूप लावलं आणि खाल्ली का गरम गरम छान लागते. तर थाळी बनवून झालेली आहे तयार. तर माऊला पण मी घेऊन आले होते ट्युशनमधून घरी. तर आता बस तिला मी जेवण चारण्यासाठी इथं बसलेले आहे. तिला आता जेवण वगैरे भरवते आणि त्यानंतर मग जे काही आपले डेलीचे कामं असतात दुपारनंतरची तर ती करणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.